आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खासदार निलेश लंके यांच्या आपला मावळा संकल्पनेतून रविवारी साल्हेर किल्ल्याची स्वच्छता मोहीम. युनेस्को जागतिक वारसा स्थळामधील साल्हेर किल्ल्यावर स्वच्छता व जनजागृती अभियान राबविण्यासाठी आपला मावळा संघटना व लोकनेते खासदार डॉक्टर निलेश लंके यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली शिवकालीन साल्हेर किल्ल्यावर स्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानात आमदार जयंत पाटील, आमदार शशिकांत शिंदे उपस्थित राहणार आहेत. संवर्धन, पर्यावरण रक्षण आणि इतिहास जतनासाठी एक सशक्त मोहीम आयोजित करण्यात येत आहे. शनिवार दिनांक सत्तावीस रोजी संध्याकाळी खासदार निलेश लंकेसह चारशे ते पाचशे शिवभक्त मुक्कामी साल्हेर येथे येणार आहेत व दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी सात वाजता साल्हेर किल्ल्यावर स्वच्छता अभियान मोहीम राबविण्यात येणार असल्याची माहिती आपला मावळा संघटनेच्या वतीने स्थानिक ग्रामस्थांना देण्यात आली आहे. साल्हेर किल्ल्यावर स्वच्छता अभियान मोहीममध्ये शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मयूर भोये, मधुकर भोये, शांताराम मोरे, नानाजी शिंदे, भास्कर बच्छाव, हिरामन भोये, सुखलाल शिंदे, योगेश पवार, सुरेश पवार, नामदेव पवार आदी ग्रामस्थांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भास्कर बच्छाव.